नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भरताचा राज्याभिषेक करण्याचा प्रश्न येतोच कुठे? मला दोघेही सारखे आहेत, हे सारे कैकई माता बोलते. पण मंथरा म्हणते, तरी पण शेवटी आपला तो आपला, परका तो परकाच. यावर कैकई मातेने म्हटले, मंथरे चूप रहा, एक शब्द यापुढे बोललीस तर जीभ छाटून टाकेन. आमचे घर फोडण्याचा प्रयत्न करतेस की काय? दरडावून कैकई मातेने विचारले. इतके प्रेम कैकईला भगवान रामचंद्रांबद्दल होते. पण पुढे हीच कैकई माता प्रभूंच्या वनगमनाला कारणीभूत ठरते. इतक्या उत्तुंग रामप्रेमाहून घसरत घसरत कैकई माता एवढ्या खालच्या पातळीवर पोचते की महाराज दशरथांना ती गळ घालते की आज सायंकाळच्या आत रामाने वनात गेले पाहिजे, नाहीतर मी जिवंत राहणार नाही. केवळ मंथरेने केलेल्या ब्रेन वॉशिंगमुळे कैकईचे डोके एवढे फिरले आणि तिच्यामध्ये इतके परिवर्तन झाले. ही मंथरा कैकईची केवळ दासी नाही, लहानपणापासून हिने कैकईला अंगाखांद्यावर खेळविले. ती मुळात कैकय देशातली, कैकईच्या जन्मापासून ती त्यांच्या घरी सेवा करते. एवढंच नव्हे, वाल्मिकी रामायणात अशी कथा येऊन जाते की महाराज अश्वपतींनी कैकई लहान असताना आपल्या पत्नीला घराबाहेर काढले होते. आई घरात नसल्याने कैकईचे सगळे संगोपन मंथरेने केले. इतक्या वर्षांची तिची सेवा आणि लहानपणापासून कैकई तिच्या अंगाखांद्यावर खेळलेली, त्यामुळे कैकईवर तिचा विशेष अधिकार आहे. ती दासी असली तरी तिचा मान मोठा आहे. प्रसंगी कैकईला ती आडवं तिडवं बोलू शकण्याइतकी प्रौढही आहे. आता सरस्वती मातेने तिचे डोके फिरवलेलेच आहे. वस्तुतः कैकई माता महत्वाकांक्षी नाही. तिला राजमाता होण्याची मुळीच इच्छा नाही. ती अल्लड आहे. वृद्ध पतीची तरुण भार्या असल्याने नवऱ्याची लाडकी पण आहे. सर्वात धाकटी आहे, चांगली शिकलेली आहे. देवासूर संग्रामात कैकईने स्वतः महाराज दशरथांचा रथ हाकलेला आहे. एवढंच नव्हे तर मोडलेला रथ तिने दुरुस्त देखील केला आहे. या युद्धात महाराज दशरथ जेव्हा बेशुद्ध पडले तेव्हा तिने औषधोपचार करून महाराजांना शुद्धीवर आणले. ह्याचा अर्थ ती उत्तम ड्रायव्हर आहे, चांगली मेकॅनिक आहे, प्रथमोपचाराची माहिती आहे. ह्या सर्व गोष्टी तिने एकट्याने केल्या म्हणून महाराजांनी तिला दोन वर दिले होते. हे सारे तिने आपल्या मौजे खातर केले. तिला महत्वाकांक्षा नाही. आरामशीर खोलीत बसून राहावे, खावे प्यावे, पलंगावर लोळावे, दोन चार दासींनी मैत्रिणींनी तिची स्तुती करावी, त्यांच्याशी गप्पा माराव्या, पत्ते खेळावे, अशा प्रकारची तिची व्यक्तिरेखा. मुळात तशी वाईट नाही. काही माणसं स्वतः चांगली असतात पण कुसंगतीने बिघडतात. महाभारतातील कर्ण खरोखर तसा चांगला आहे. दुर्योधन जात्या वाईट आहे. मन्युमयो महाद्रुम असे त्याचे वर्णन. मन्युमय म्हणजे अहंकार आणि क्रोध याचे मिश्रण. अहंकार, क्रोध आणि उत्साह या तीन गोष्टी एकत्र आल्या की त्याला मन्यू म्हणतात. दुर्योधन त्याचा पुतळा आहे. त्याच्या संगतीने कर्णाच्या जीवनामध्ये दुर्गुणांचा प्रवेश झाला. कर्णाच्या चिंतनाचा स्तर खाली आला.
अत्यंत उदात्त खरोखर विशाल अंतःकरणाच्या कर्णाची किती घसरगुंडी व्हावी. आपल्या त्या पापी मित्राला खुश करण्याकरता त्याने कुठपर्यंत उतरावे. जाता जाता माहिती करता म्हणून सांगतो, द्रौपदीच्या वस्त्रहरणाची कल्पना दुर्योधनाची नाही अथवा दुःशासनाची पण नाही. ही कर्णाने केलेली सूचना आहे. महाभारतात कर्णाने द्रौपदीकरता वेश्या हा शब्द वारंवार वापरलाय. कोणत्याही प्रकारे कर्णाचे समर्थन करता येत नाही. मनुष्याच्या जीवनाच्या नाशाचे चार प्रकार आहेत. केचित अज्ञानतो नष्टा, केचिन नष्टा प्रमादत, केचित ज्ञानावलेपेन, केचिन नष्टैस्तु नाशिता. या चार प्रकारात केवळ चौथा प्रकार विनाशाला पुरेसा आहे. बिघडलेले लोक चांगल्या लोकांना बिघडवून टाकतात. जे कर्णाच्या बाबतीत घडले तेच कैकई मातेच्या बाबतीतही घडले. तिने मंथरेला गप्प बसायला सांगितले, पण ती गप्प बसली ती बाई कसली. तिने कैकईकडे न बघता पण कैकईला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात आपला रेडिओ सुरू केला. हे बायकांचे खास तंत्र. सुनेला जे सांगायचे असते ते चलाखबाई प्रत्यक्ष सुनेला न सांगता स्वयंपाकघरात मोठ्या मोठ्याने बोलत राहते. मंथरा अशी स्वतःशी बोलत राहते. या बोलण्यातून तिने भविष्याचे जे भेसूर चित्र उभे केले त्याचे वर्णन वाल्मिकी रामायणात येते. ती म्हणते, हिला वाटते भरत माझा रामही माझा, उद्याचा राज्याभिषेक होऊन जाऊ दे, म्हणजे हिला कळेल राम हिचा कितपत आहे ते. उद्या नुसता राज्याभिषेक झाला रे झाला की त्यानंतर भरताला अयोध्येत पाय ठेवणं कठीण जाईल. हिला वाटतंय महाराज हिच्याशी फार प्रेम करतात, पण हे पुरुष आपला स्वार्थ साधण्यापुरते असतात. ते प्रेम तेवढेच असते. केव एकदा का राज्याभिषेक निर्वेधपणे पार पडला की त्यानंतर रामांचे इथे अजिबात येणे होणार नाही. महाराजसुद्धा येणार नाहीत. मग हिला विचारतो कोण आणि काय सांगावं? कदाचित भरताला पुन्हा कधी इथे बोलावण्यातही येणार नाही. आणि भरत आला तर त्याला तुरुंगातसुद्धा टाकले जाईल, कारण शेवटी राज्यामध्ये भाऊ भाऊ एकमेकांचे वैरीच असतात. कैकई म्हणते हे शक्य नाही. पुन्हा मंथरा म्हणते, मी तुला सांगत नाही ग, मला मेलीला काय करायचंय, पण हिच्या काळजी करता हिच्या वडिलांनी मला सोबत दिले, हिला हिचं हित करत नाही, त्यामुळे आपल्याला जे चाललंय ते बघवत नाही, मी तरी काय करू, गप्प बसावे म्हटलं तरी बसवत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने मंथरा तेच तेच बोलते. कोणता ना कोणता शब्द कैकईच्या अंतःकरणाला स्पर्श करेल आणि तिच्यावर काहीतरी परिणाम होईल असा विचार करते. शेवटी बोलता बोलता मंथरेने वर्मावर घाव घातला. कैकई मातेचे सगळं काही चांगलं आहे, पण तिच्या स्वभावात एक विलक्षण गोष्ट आहे. एक गोष्ट तिच्या मनात कायम असते, ती म्हणजे जेव्हा केव्हा जिथे कुठे मी जाईन तिथे मी पहिली असली पाहिजे. काही लोकांचा स्वभाव असतो तो, सगळीकडे पहिलेच असतात. अगदी लहान मुलांच्यामध्ये सुद्धा नेता असतो, हे जन्मजात असते. त्याला चार अनुयायी देखील असतात.
पण त्यातली काही मुले अशी विचित्र असतात की आपल्यापेक्षा वरचढ कोणी दिसलं तर तिथे राहतच नाहीत, ते दुसरे काहीतरी करतील. तो जिथे जाईल तिथे पहिला आला असला. आणि कैकई मातेच्या अंतःकरणामध्ये हा भाव फार तीव्र आहे. महाराज दशरथ किंवा भगवान श्रीराम या दोघांच्या वागण्यामुळे तो अधिक पुष्ट झालाय. म्हणून मंथरेने तिला सुनावले, उद्या राज्याभिषेक होऊन जाईल तेव्हा कौसल्या राजमाता असेल, त्या क्षणी हिचे महत्त्व संपेल. हे वाक्य ऐकताच कैकई पेटून उठली. ती मंथरेला विचारते, हे कसं शक्य आहे? महाराज असं करणार नाहीत, श्रीराम देखील असं करणार नाही. या ठिकाणी मंथरेने दोन मुद्दे बरोबर मांडले. ती म्हणते, कैकई, जर तुला खरोखर असं वाटतंय की महाराजांच्या मनामध्ये काही काळंबेरं नाही, मग तू मला एका प्रश्नाचं उत्तर दे. माझा भरत इतक्या दूर असताना त्यांना राज्याभिषेकाची इतकी घाई करायचं कारण काय? त्यांनी राज्याभिषेक भलेही करावा, पण माझ्या भरताला का नाही बोलवले? हा शंका घेण्यासारखा मुद्दा आहे. याचे उत्तर कैकईला देता आले नाही. खरा मुद्दा माझा भरत म्हणते. कांगावा करीत असताना अशीच भाषा वापरायची असते. एखाद्याबद्दल पुळका दाखवण्याकरता असंच बोलायचं असतं. आता मंथरा दुसरा प्रश्न विचारते, कैकई, संपूर्ण अयोध्या सजली आहे, सर्वांना ही गोष्ट कळली आहे, तू महाराजांची सर्वात लाडकी राणी असून तुला या गोष्टीचा पत्तासुद्धा नाही, याचं कारण काय? महाराजांनी ही गोष्ट अजून तुझ्यापासून का लपवून ठेवली? तुला असं वाटतं ना की सगळ्या गोष्टी तुला विचारून सांगून घडतात, मग हे कसं घडलं? मंथरा फार चलाख आहे. आणि कारस्थानी व्यक्तीने चलाख असणं फार आवश्यक असतं. कारस्थान करणं मूर्खांचं काम नाही. कैकईच्या पुढे प्रश्नचिन्ह उभे राहिले. कैकई चूप झाली. आता मंथरेने आपला आणखी एक तडाखा लगावला. आताशी ही सुरुवात आहे, पुढे भरतावर काय काय संकटं येतील काय सांगावं. राजघराण्यांचे इतिहास अशाच प्रकारचे असतात. भावाला तुरुंगात टाकतात, त्याचा छळ करतात, एखाद वेळेस मारूनही टाकतात. राजकारणात काहीही घडतं. तुझ्याबद्दलचे जे प्रेम आदर आहे ते उद्या राज्याभिषेक होईपर्यंतचे आहे. उद्या राज्याभिषेक झाला की सगळं संपलं. आता कैकई माता म्हणते, मी हा राज्याभिषेक होऊ देणार नाही. मंथरे, या संपूर्ण अयोध्येत माझे हित करणारे दुसरे कोणीच नाही. आता काय करता येईल? कैकई माता क्रोधागारात. मंथरा म्हणते, एक गोष्ट करता येईल. एक रात्र शिल्लक आहे. ही रात्र फार महत्त्वाची असते. ही निवडणुकीच्या आधीची रात्र. सगळी उलथापालथ याच वेळी घडते. मग पुन्हा कैकई विचारते, आज काय करता येईल? मंथरा म्हणते, कैकई, मागे देवासूर संग्रामात तू महाराज दशरथांना मदत केली होती. तेव्हा महाराजांनी तुला दोन वर दिले होते. तेव्हा ते दोन वर महाराजांकडून मागायचे तुझे शिल्लक आहेत. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या दोन वरांची गोष्ट कैकई विसरून गेली आहे, पण मंथरेच्या लक्षात होती.
कारस्थानी माणसं सगळ्या फायली सांभाळून ठेवतात. लहान मोठे सगळे कागद त्यांच्याकडे सुरक्षित असतात. कैकेयी खरंच निष्पाप आहे. तिच्या मनात काही काळंबेरं नाही. मंथरा मोठी हुशार. तिने ही गोष्ट कैकेयीच्या लक्षात आणून दिली. आता कैकेयी म्हणते, वा मंथरे, काम छान झालं. उद्याचा राज्याभिषेक मला टाळता येईल. आता मंथरा परत म्हणते, या दोन वरांपैकी एका वरामध्ये उद्याचा राज्याभिषेक श्रीरामांचा न होता भरताला झाला पाहिजे, हे तू मागून घे. आणि दुसऱ्या वराप्रमाणे रामाने चौदा वर्षांसाठी वनवासी होऊन वनात गेले पाहिजे. रामो भवतु तापस. गंमत म्हणजे कैकेयी मातेने दुसऱ्या वराला स्वतः विरोध केला. ती म्हणते, मंथरे, रामाला कशाला वनात पाठवायचे ग? भरत राजा झाला की माझे काम संपले. कैकेयीचं मन सरळच आहे. ती केवळ संगाने दूषित झाली आहे. मोलकरणींच्या नादी किती लागावं, हलक्या माणसांचं किती ऐकावं, याचा विचार करणं फार आवश्यक आहे. जीवनात सत्संग जेव्हा केव्हा करता येईल तेव्हा करा, पण कुसंगाचा त्याग आजच करा. भक्तिसूत्रात देवर्षी नारद म्हणतात, दुस्संग सर्वथैव त्याज्य. भगवान श्रीरामांनी कधीही कुसंग केला नाही. रामचंद्र कोणाच्या सहवासात असतात? आपण पाहिले, शीलवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि सज्जन या सगळ्यांमध्ये राम बसतात. ज्यांचे शील फार मोठे, जे ज्ञानी आहेत, सज्जन आहेत, अशा प्रकारच्या लोकांमध्ये जर तुमची उठबस असेल तर तुमची इच्छा असो वा नसो तुम्ही तसे बनत जाणार. म्हणून जीवनामध्ये पहिल्यांदा आपली संगती कोणाची असावी हे ठरवा. ओळख पाळख सर्वांची ठेवा. व्यवहारात त्यांची आवश्यकता असेल, पण सलगी कोणाशी वाढवावी, अंतरंग प्रेम कोणाशी करावे याचा विवेक मनुष्याने ठेवला पाहिजे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.